AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री साईबाबांवरील अपार श्रद्धेने प्रेरित होऊन देश-विदेशातील भाविक विविध स्वरूपात देणगी अर्पण करत असतात. याच पार्श्वभूमीवर कर्नाटक राज्यातील रहिवाशी साईभक्त व्यंकप्पा गणपती घोडके यांनी पोळा सणाच्या शुभमुहूर्तावर श्री साईबाबांना सोन्याचे कडे दान केले. घोडके यांनी छापन्न पॉईंट सातशे दहा ग्रॅम वजनाचे सुमारे चार लाख शहात्तर हजार तीनशे चौसष्ट रुपये किमतीचे सोन्याचे कडे श्री साईचरणी अर्पण केले. हे दान श्री साईबाबा संस्थानचे मुख्य लेखाधिकारी मंगला वराडे यांच्या स्वाधीन करण्यात आले. यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य लेखाधिकारी मंगला वराडे यांनी व्यंकप्पा गणपती घोडके यांचा सत्कार करून त्यांचे मनपूर्वक आभार मानले. श्री साईंच्या चरणी भक्तांनी अर्पण केलेले हे दान संस्थांमार्फत समाजोपयोगी कार्यासाठी उपयोगी पडणार असल्याचे संस्थांतर्फे सांगण्यात आले. AVP news प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.
ओम साईराम. अ, मी शिर्डीला साईबाबाचा भक्त एक पंधरा वर्षाने आहे हो. अ, साईबाबाचं कृपा आमच्यावर लय आहे आणि आम्हाला पण अ, एवढं कृपा आहे की बाबाचं मर्शी अ, लय आहे. मला माझ्याकडं अ, पहिला काय बी नाही होतं की मी एक गोरगरीबचं फॅमिलीचं पर्सन आहे, तर बी बा बाबा एवढं मला अ, धरल्यात आणि एवढं हे केल्यात, कृपा आशीर्वाद तुमच्या आशीर्वादने मला जॉब पण आहे आणि थोडा परवा शेती पण घेतलेला आहे आणि एक प्लॉट पण बी घेतलेला आहे बाबाच्या आशीर्वादने. ते बी बाबाचं नावच आहे साईराम डेव्हलपर्स म्हणून. आणि फॅमिलीमध्ये सगळं अ, छान सपोर्ट केल्यात. मी आमच्या फॅमिलीला विचारलो की अ, एवढं सोनं द्यायचं आहे म्हणून विचारले गेला, ते थोडं अ, हे केले, पण तर बी मी बोललो बाबाला चढवायचा आहे, माझी इच्छा आहे. ते मग बाबाला पायाला मी आपलं इच्छाने अ, खडा अर्पत अर्पिण अर्पण केलेला आहे. अ, ह्याचा व्हॅल्यू आजचं price four lakh seventy six आहे आणि हे फिफ्टी सिक्स ग्रामला का ह्याचा वेटेज आहे. आणि हे बाबाच्या कृपाने हे सगळं ठरलं आहे. माझ्या इच्छा होतं की बाबाच्या पायाला हे घालायचं म्हणून मी आपलं किती होलं आपल्या शक आपल्या शक्तीने तेवढा प्रयास केलेला आहे. धन्यवाद. इथली व्यवस्था एवढं मला अ, छान वाटलं. पहिला मी येत होतो एक अ, सामान्य नागरिक कसं आलं तसं येऊन दर्शन करत होतो, लेकिन आज मला असं वाटलं की साक्षात बाबाच येऊन मला सगळं आपलं कार्य करून अ, सगळं ठरवल्यात असं वाट लागलं आणि एवढं छान लागलं की अ, मॅडम पण परमिशन दिले की अ, हे खडा बाबाला घाल घाला तुम्ही म्हण. हे मला अ, आत आत मला लय अ, छान वाटलेलं आहे आणि मॅडमला पण मी लय धन्यवाद बोलतो. आणि इथलं साई संस्थान आहे ना बाबाचं लय छान आहे आणि बाबा सगळे जगाचे दाता आहेत आणि सगळं सगळं जगाचे अ, मोठे मालक आहेत. हे मालकाचं आम्ही पाया पकडला ना, सगळं आमचं अ, पार होते, जीवन सगळं सुंदर होते. बाबाला कधी पण इसरा नका आणि बाबाचं अ, कृपा कुणावर राहते ते मी सगळं दुःखने परिहार होते, एवढं मी सांगतो. ओम साईराम.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.